छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
जया एकादशीच्या मुहूर्तावर कळवण शहराचे ग्रामदैवत श्री विठोबा महाराज यात्रा महोत्सवाला श्री विठ्ठल रुक्मिणीच्या महापूजेने तसेच विठोबा महाराज रथ मिरवणुकीने आजपासून मोठ्या उत्साहात प्रारंभ झालाय. यात्रा महोत्सव निमित्त शहरातून निघणाऱ्या श्री विठ्ठल रुक्मिणीच्या रथाची पूजा परंपरेनुसार नगराध्यक्ष कौतिक महाराज पगार आणि श्री विठोबा महाराज यात्रा महोत्सव समितीचे अध्यक्ष सुरेश पगार यांनी सपत्नीक केल्यानंतर रथ मिरवणुकीला ढोल ताशा तसेच आर के एम माध्यमिक विद्यालयाचे लेझिम पथकाने वाजत गाजत गांधी चौकातून सुरुवात झाली आहे. यावेळी कौतिक पगार, सुधाकर पगार, परशुराम पगार, भाऊराव पगार, संजय मालपुरे, यात्रा अध्यक्ष सुरेश पगार, उपाध्यक्ष चेतन पगार, खजिनदार राजेंद्र पगार, खजिनदार रवींद्र पगार, मोतीराम पगार, प्रदीप पगार, निंबा पगार, नितीन पगार यांसह आदी उपस्थित होते. यात्रा महोत्सव निमित्ताने दरवर्षीप्रमाणे विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून बुधवार दिनांक एकवीस रोजी सकाळी नऊ वाजता नितीन मुदावडकर यांचं काल्याचं कीर्तन होऊन दुपारी बारा ते तीन दरम्यान गांधी चौकात स्वर्गवासी रामदास देवमन पगार यांच्या स्मरणार्थ रवींद्र पगार तर स्वर्गवासी त्र्यंबक भावडू पगार यांच्या स्मरणार्थ विजय तसेच सतीश पगार तर स्वर्गवासी संपत तानाजी पगार यांच्या स्मरणार्थ जितेंद्र पगार यांच्याकडून महाप्रसाद आयोजित केलाय. रात्री नऊ वाजता लोकनाट्य तमाशा आणि मनोरंजन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय, अशी माहिती यात्रा महोत्सव समितीचे अध्यक्ष सुरेश पगार आणि प्रदीप पगार यांनी दिली आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी दीपक बागुल, कळवण.